आमचं हॉस्पिटल जे आहे आर टी ऑफिसच्या एक्झॅक्ट समोर आमचं हॉस्पिटल आहे. पंचवीस बेडचा सेटअप आहे आमचा. दरेकर सर डायरेक्टर आहे तिथे. डॉक्टर मनोज धुनमुखे, डॉक्टर बिलाल पठाण. मनोज सर गेल्या वीस वर्षापासून पंचवटीमध्ये ओपीडी करताय. भरपूर सेवा त्यांनी आतापर्यंत पंचवटीमध्ये दिली आहे. सातपूरमध्ये आम्हाला योग नव्हता आतापर्यंत येण्याचा, तर तुमच्या वतीने आम्ही सातपूरमध्ये आलो म्हणून मनापासून परत एकदा सगळ्यांचे आभार. तुमचे जे काही तुम्हाला त्रास आहे, जे काही कंप्लेंट्स आहे, आपले तज्ज्ञ डॉक्टर आहे त्यांच्याशी डिस्कस करा आणि त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या. ठीक आहे. सरस्वती हॉस्पिटलतर्फे मी सागर गुरव आजचं मनोगत व्यक्त करतो आहे. आत्तापर्यंत आम्ही हॉस्पिटलमध्ये काम करत असताना भरपूर ठिकाणी कॅम्प घेतलेत. ओके, फ्री कॅम्प असतील, पेड कॅम्प असतील, पण आज जो कॅम्प आम्ही घेतला हा पहिल्यांदा आम्ही दिव्यांग लोकांसाठी कॅम्प घेतला. त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो आहे की आम्ही त्यांच्यासाठी ही सेवा देऊ शकतो. आत्तापर्यंत जेवढे कॅम्प झाले आम्हाला लोकांना बोलवावं लागलं, लोकांना सांगावं लागलं, मार्केटिंग करावं लागली की लोक या कॅम्पसाठी या. पण आज आम्ही बघितलं, आज एवढं पावसाचं वातावरण असताना, इतका पाऊस पडत असताना आम्हाला यायला त्रास झाला, पण इथं आमच्या अगोदर सगळे दिव्यांग लोक पोहोचलेले होते आणि ते त्यांच्या स्वास्थ्यासाठी एवढे मन लावून त्यांनी सगळ्या गोष्टी डॉक्टरांना विचारल्या, एक एक प्रश्न विचारले, बारीक बारीक गोष्टी त्यांनी विचारला. आम्हाला आनंद वाटला आज की नाही, हे यांच्या हेल्थसाठी एवढे कॉन्शियस आहे. असा कॅम्प आम्हाला फ्युचरमध्ये घ्यायला पण आवडेल आणि मी आभारी आहे श्रेया विश्व दिव्यांग संस्थेचा की त्यांनी ही संधी आम्हाला दिली आणि हा कॅम्प आम्हाला करण्याचा इथं चान्स दिला, उपलब्ध करून दिला सगळ्या सुविधा. तर मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
आपला हॉस्पिटलचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर.
आमचं हॉस्पिटल जे आहे हे पंचवटीमध्ये आर टी ओ ऑफिसच्या एक्झॅक्ट समोर आमचं हॉस्पिटल आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, सर्व सुविधा उपलब्ध आहे आमच्या हॉस्पिटलमध्ये आहेत. डॉक्टर रोहन दरेकर सर आमच्याकडे फिजिशियन आहे, M D medicine. Okay, doctor Bilal Pathan हे डायरेक्टर बॉडीवरती असतात, डॉक्टर मनोज भडमुके आहेत, प्रवीण दगाव सर असतात जे ॲडमिन बघतात आणि मी स्वतः सागर गुरव जे मी मार्केटिंग बघतो. ओके, मी सगळ्यांना आमचा नंबर दिलेला आहे, कार्ड दिलेला आहे. कोणाला कसलीही गरज पडली आमच्या हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स सुविधा आहे, चोवीस तास उपलब्ध असते. एमर्जन्सी तुम्हाला कधीही गरज पडली तुम्ही फोन करा, निम्म्या रात्री तुमच्यापर्यंत आमची सेवा पोहोचेल. ओके, आणि आज जे काही दिव्यांग लोक ह्या कॅम्पसाठी आले आहे यांना फ्युचरमध्ये कुठलाही काही तपासणी असेल, काही दवाखान्यामध्ये येऊन त्यांना काही ट्रीटमेंट घ्यायची गरज पडेल तर आम्ही त्याच्यामध्ये नक्कीच त्यांना एक चांगल्या सवलतीचा विचार त्याच्यामध्ये आम्ही केलेला आहे.
सरस्वती मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल व श्रेया विश्व दिव्यांग असोसिएशन, युवा क्रांतीज्योत सामाजिक शैक्षणिक बहुउद्देशीय संस्था, मणिकर्णिका महिला बहुउद्देशीय संस्था आयोजित मोफत आरोग्य तपासणी व निदान शिबिर शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले. शिबिरामध्ये पुढील तपासण्या मोफत करण्यात आल्या. ब्लड शुगर, रक्तदाब, सी ई जी, वजन व उंची, ऑक्सिजन पातळी, आरोग्य मेडिकल तपासणी, इतर आजारांवरती मार्गदर्शन व तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, तसेच काही आजारांवरती उपचार व मार्गदर्शन देण्यात आले. पोटाचे विकार, आम्लपित्त, आमवात, सांधिवात, सांध्याचे विकार, मणक्याचे विकार, मूत्राशयाचे विकार, किडनीचे विकार, श्वासाचे विकार, फुफ्फुसाचे विकार, कान, नाक, दमा इत्यादी विकारांवर उपचार, जुनाट सर्दी, खो खोकला इत्यादींवर चिकित्सा व उपचार, स्त्रियांच्या मासिक पाळीचे विकार व चिकित्सा, गर्भाशयाचे विकार, त्वचेचे विकार, बालकांचे विकार व चिकित्सा व उपचार कार्यक्रमाचे आयोजन सातपूर कॉलनी, आनंदछाया, लालबागचा राजा गणपती मंदिर, सातपूर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित ॲडव्होकेट वैष्णवी कोकणे, युवा क्रांती फाउंडेशनच्या जयश्रीताई आहिरे उपस्थित होत्या. तसेच doctor Rohan Darekar, doctor Bilal Pathan, doctor Manoj Bhadmukhe हे उपस्थित होते. मारुती नटावटे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. तसेच श्रेया विश्व दिव्यांग असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज बैरागी, युवा क्रांतीज्योत सामाजिक शैक्षणिक बहुउद्देशीय संस्था संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदेश वनखेडे व मन मणिकर्णिका महिला बहुउद्देशीय संस्थेच्या प्रतिभा निकाम, ज्ञानेश्वर पठाडे, निलेश शेकोकार, महेश भाडमुखे, रमेश शेवाळे, मंगेश वानखेडे, योगेश वाने, विष्णू निंबेकर, पी एन गायकवाड, यशस्वी राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच परिसरातील नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला.
मी योगेश वाणी, शिवसेना जिल्हा प्रमुख, दिव्यांग सेना. आज पंकज बैरागींनी जो कार्यक्रम आयोजित केला त्याच्यात अतिशय उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे आणि दिव्यांगांच्या जो आरोग्याचा जो प्रश्न आहे तो ह्या उपक्रमामुळे कुठेतरी मार्गी लागेल असं मला तरी वाटतं. आणि प- पंकजच्या पुढच्या कोणत्या पण कार्यक्रमाला त्याला कोणत्याही पद्धतीची मदत लागली तर शिवसेनेच्या वतीने मी त्याला ग्वाही देतो की पुढचा कार्यक्रम आपण याच्यापेक्षा चांगला आणि जास्त प्रमाणात करू. धन्यवाद.
Thank you.